वास्तुशांतीनंतर वास्तुपुरुषाची स्थापना आग्नेय दिशेच्या एका कोपऱ्यात करावी लागते. त्यासाठी आम्ही हा पाच बाय पाच सेंटीमीटरचा एक खड्डा करून घेतला होता. तसेच वास्तुशांतीसाठी येणाऱ्या पाहुण्यांच्या जेवणाची सोय एट फ्लोअरवर जो रेस्क्यू एरिया आहे तिथे करायचं ठरवलं. जागेची पूर्ण पाहणी करून ती जागा स्वच्छ करून आम्ही पुन्हा घरी आलो, कारण घरीसुद्धा बरीच कामं शिल्लक होती. त्यात आज शनिवार असल्यामुळे निदान ऑफिसला तरी सुट्टी होती, त्यामुळे तो एक दिलासा होता. घरी आल्यानंतर पूजेसाठी लागणारी सगळी भांडी छान लख्ख करून घेतली. वेळ जात होता पण कामं काही संपत नव्हती. घासून घेतलेली भांडी वाळत ठेवली आणि दुसऱ्या कामाला लागले. श्लोकच्या आणि मिस्टरांच्या मदतीने दाराला माळा आणि तोरण लावून घेतलं. छान दिसत आहेत ना माळा आणि तोरण. आणि या नवीन वास्तूमध्ये माझा वाढदिवस देखील साजरा झाला. मिस्टरांनी केक आणला आणि तो आज मी इथे कट केला. तोपर्यंत ताईचा सुद्धा कॉल आला होता. तिने मला तिच्या घरी बोलवलं होतं.
दोन हजार एकोणवीस साली
बसा इथे आता.
आता ठेला लागलेला आहे पाणीपुरीचा.
आता जे काय झालं ठीक आहे, निकाल लागला, कसा लागला काय लागला ते आपल्याला कळावं लागेल.
मुलांनी या पटकन पाणीपुरी खायला बसा.
दोन दिवसानंतर तसं आपल्या सगळ्यांचंच आपल्याला कळायला लढावं लागतं आणि आपण ते देशातून आणि मध्ये
बस.
भैया
आपण पदाधिकारी तुमच्या पक्षाने तिथं सामान्य
आंटी
त्यामुळे लोकांनी काय कसं घेतलं हे थोडंसं आपल्याला बघावं लागेल.
भैया
पण आज सुद्धा शेतकऱ्यांच्या अडचणी, त्यांचा जो अधिकार होता तो अधिकार त्यांनी तिथं वापरत त्या लोकांनी सांगितलं.
ते
त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि आमचे नेते जे पलीकडे गेलेले त्यांनी कुठेतरी काही अफवा पसरवलेल्या होत्या.
हा
ए, तुझी वाटी नाही शिलोशात.
आता पदाधिकारी आहेत तर त्यांनी माझा कॅम्पेन प्रचार तिथे केला.
मस्त गरमागरम वडे.
बोलला नाही अजून, माझा उद्धार नाही केला माझ्या सकट.
ताईने आणि दादाने आणलेला केक मुलांसोबत कट केला. त्यानंतर ताई आणि मिनल माझ्या घरी आल्या. घरी आल्यानंतर बघताय ना तुम्ही त्या कुठल्या कामाला लागल्यात. दिवाळीत घेतलेले साचे ज्यामध्ये रंग भरण्याचं काम करतायत, त्याला अक्षरशः खूप वेळ लागतो. रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आम्ही इथे रांगोळ्या काढतोय. अशाच तऱ्हेने आजचा हा दिवस खूप गडबडीचा आणि धावपळीचा गेला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तो तोपर्यंत Shloku Shattu Family चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.